नमस्कार मित्राहो, जोहार, जय आदिवासी. मित्राहो, जे व्यक्तीला मी आज फक्त सोशल मीडियाला पाहत होतो, ते माणसाची म्हणजे देव माणूस आहे खरी सांगला ना, म्हणजे ते विषयी बोलायला शब्द कमी आपल्याकडे आहेत असा तो सोन्यादादा आहे असा. तर सोन्यादादा, फार भारी, म्हणजे तुमचा फार भारी काम आहे. आज तुम्हाला सांगायला गेलो ना, तर आज सांगा पॉलिटिक्सवाला सांगा, गव्हर्नमेंट सांगा किंवा अशा गोष्टीला ना आपले गेलो ना तर आपल्याला म्हणजे दुर्लक्ष करतात प्रत्येक ठिकाणी. असं सगळी माणसं तशी नाही, पण आज सांगला सोशल मीडियावर सांगला तसा काय कोणाला वाटलं का हा व्यक्ती मदत सगळ्यांना करतो आणि तिला फार काहीतरी पैसा भेटतो, एक रुपयाचा पण नफा नाही. आणि हे खरी रियालिटी आहे. आणि दादा सांगला तर दादा आणि दादाचा ग्रुप आज बघितला ना तर फार बरा वाटला. आज प्रत्येक माणसाला लाज वाटली पाहिजे, आपल्यासमोर एखादा गरजू माणूस राहतो तर आपले साधा सुद्धा त्याला विचारत पण नाही का बा काय झालंय काय नाही, पण हा व्यक्ती त्याला ते विचारण्यापासून तर हॉस्पिटलचा काही गोष्टी सांगा, खर्च सांगा किंवा काही बशा भरपूर म्हणजे भरपूर मदत करतो असा सामाजिक कार्य सांगा किंवा भरपूर अशा गोष्टी, भरपूर दादाचा काम चांगला आहे आणि फार भारी वाटत असा व्यक्ती आहे ना. हे व्यक्तीसारखा आपण पण बनायला पाहिजे. आणि मित्राहो, खरी प्रत्येकाने म्हणजे सामाजिक कार्य तर प्रत्येकाने केलं पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, प्रत्येक अशी अडचण तर कोणावर नाही, सगळ्यांवर अडचण येते असा. जो दादा काम करतो ना असं आपले सोशल मीडिया, आजकाल सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावर थोडासा टाकला तरी प्रत्येक ठिकाणी शेअर होतं, व्हायरल होतं आणि त्याच्यामुळं प्रत्येक एखादी व्यक्तीची अडचण बिडचण राहिली ना ती सोडवायला मदत होते असा. आणि ह्या दादांचा आज सोनेदादाचा काम पाहून फार भारी वाटतं. सोशल मीडियावर पाहलातात आणि आज प्रत्यक्षात भेट झाली. सोनेदादा, दोन शब्द फक्त मित्रांसाठी सांगा.
आपले भाऊ जसं बोलले की आपण फक्त समाजसेवा करतोय, सामाजिक सेवा करतोय, ह्यातून आपल्याला काही नसलं भेटत तरी पण आपण माणसं खूप जोडल्यात आणि हे शब्द ऐकून असं वाटतं की अजून दुप्पट कामं करावीत, पण आपल्याकडून जेवढं आपल्याला जमते तेवढं आपण 100% करतो. आणि इथेच नाही तर पुढे पण आपण असं कंटिन्युअसली चालू ठेवणार. आणि thank you तर आभार तर भाऊचे मानले पाहिजे त्याने आपल्याबद्दल एवढे शब्द सांगितले.
नाही, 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 आभार, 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 आम्ही आभार तुमचे मानतो, कारण की तुम्ही असा एक व्यक्ती आहात ना, काय स्वतःला असा काय बाय ना, बाकीची काय गोष्टी करतात लोक का स्वतः फेमस झाला पाहिजे, ते मुद्दामच काहीतरी मदत करायची, दाखवायची, ही रियालिटी आहे. मुद्दामच कोणाला हे पाय मदत केली मी असा केला, दादा तसा नाही रह. दादा जी मदत करतोय ना ती म्हणजे ती दाखवण्यासाठी कशासाठी, कारण की त्याच्यासारखं आपण पण काम करावा, हे शिकला पाहिजे, बरोबर का नाही?
बरोबर,
आजकाल भरपूर म्हणजे ही तरुण पिढी तर इतकी वाया गेली ना, सांगा दारूची नशे सांगा किंवा ड्रायव्हिंगमध्ये सांगा, कुठं पडतील कुठं काय करतील, ह्या स्वतःला त्यांनाच भान नाही, बरोबर? त्यांना घरच्यांची नाही पडली, काहींची नाही पडली, बरोबर? त्यांचेच घरचा एखादा व्यक्ती काही असं झाला किंवा अडचण झाला, घरची पण त्याला मदत नाही करत, पण ते वेळेस सोन्या भाऊ मदत करतो असा. पण ह्या त्यांच्या घरच्यांना किंवा हे आपले तरुण मंडळीला हे कळायला पाहिजे, बरोबर का नाही दादा? आणि ते शिकाय मित्राहो, सोन्या भाऊला आता फेसबुक सांगा, इंस्टाग्राम सांगा, सगळे ठिकाणी आहेत मित्राहो, त्याला फॉलो करा, जेणेकरून आज आपला ते सगळी युनिटी होईल, एकत्र होईल असा. आज त्यांचं थोडंसं मध्ये आपण सगळं त्याला जुडू तर हा आपल्या एक मोठी टीम होईल, बरोबर ना? आणि मोठी टीम झाली ना तर आपण कोणताही काम असो तर सगळं काम सगळा सोपा होऊन जाईल. सगळे त्यांचे एक मताने सगळं आपण त्या गोष्टी आपण करू शकतो. कोणाचं तर लागत होता इथं एका डिलिव्हरी बॉयला ना, बरोबर? तर त्यांनी ते व्यक्तीसाठी पालघरवरून इकडं आलं, म्हणजे त्या ब्लड डोनेट करण्यासाठी. बघा मित्रांनो, थोडे पालघरवरून इथे यायचा म्हणजे किती खर्च आहे विचार का, 1000-1500 असं, म्हणजे गाडी सांगा मोठी किंवा नाश्ता पाणी, त्या सगळा भूक भीक सगळी सोडून आणि याच्यासाठी आले. धन्यवाद, आभारी आहे. फार मी जास्ती बोललो तुमच्या.
नाही, नाही, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. नाही, नाही, ठीक आहे, ठीक आहे.
आभारी आहे मी.
काय हरकत नाही.